वर्षातून एकदाच वेलीवर येणाऱ्या या फळाला आषाढी एकादशीत काय महत्त्व आहे आणि आरोग्यासाठी त्याचे काय फायदे आहेत आणि ते फळ कोणते आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर ते फळ आहे वाघाटीचं. कित्येक जणांना माहीत आहे बरं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आषाढी एकादशी उजाडली की उपवास धरणाऱ्या वारकऱ्यांना वाघाटी म्हणजेच गोविंद फळ असंही त्याला नाव आहे. हिरव्या कच्च फळाचे वेध लागतात. उपवास सोडताना ही भाजी खाण्याची पूर्वापार प्रथा आहे. विशेष म्हणजे याच कालावधीत हे फळे तयार होतात. नंतर ती तोडून बाजारात विक्रीस आणली जातात. परंतु अलीकडे तर वाढत्या वृक्षतोडीमुळे वाघाटी या फळाचे दर्शन दुर्मिळ झाले आहे. पानंद ओढ्याच्या काठावर असणारी दाट झाडीत वाघाटीची वेल फुलतात. इतर झाडावर वाढणाऱ्या वाघाटीचं झळकट काटेरी वेलाचे प्रमाण खूप कमी झाले आहे. त्यामुळे वाघाटीचा वेल पुढील येणाऱ्या पिढीला माहीतही पडणार नाही. आषाढी एकादशीनिमित्त त्याचे महत्त्व टिकावे आणि निसर्गातील अन्नसाखळी अबाधित राहावी याकरिता वाघाट्याचे संवर्धन होणे आवश्यक आहे. हा वेल आयुर्वेदिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे, पण फुलपाखरांच्या जीवनचक्रातही वाघाटी महत्त्वाची आहे. या फळाचा भाजी प्रकारात समावेश होत असला तरी वाघाटीचा वेल रुजवणे, त्याचे संवर्धन करणे, त्यापासून फळाचे उत्पन्न घेणे शक्य नाही. हा वेल नैसर्गिकरित्या गर्द झाडीत वाढतो. आषाढी एकादशी आली की मगच सर्वांना वाघाटीची आठवण येते. आताच्या नवीन पिढीला तर या वाघाटीविषयी फारशी माहितीही नाही. वर्षातून एकदा आषाढी एकादशीला हे फळ खाण्यामागे आयुर्वेदाचा विचार केला आहे. श्वास घेताना छाती व पोटात जळजळणे, डोके आणि चेहऱ्यावरील चेतापेशीत तीव्र वेदना होणे, लहान मुलामध्ये वाऱ्यामुळे निर्माण होणारी पोटदुखी, शरीराच्या कोणत्याही भागात कंठ सुटणे व दुखणे, विषारी द्रव पोटात गेल्यानंतर मळमळणे, ताप उतरवणे, हगवण लागणे, शरीराच्या विशिष्ट भागात सूज आल्यानंतर सर्दी, खोकला, अनेक विषाणूजन्य आजार याचबरोबर अनेक प्रजातीच्या कृमीचा नाश होण्यासाठी वाघाटीची फळे, पाने व मुळे यांचा वापर केला जातो. महाराष्ट्रात जवळपास सर्वच भागात जंगलाच्या ठिकाणी गोविंद फळ मिळतं. राज्याच्या बऱ्याच भागातून पंढरपूरकडे जाणारी वारकरी स्वतःसोबत गोविंद फळ म्हणजेच वाघाटीचे फळ सोबत घेतात. पंढरपूरला पांडुरंगाचे दर्शन घेऊन पांडुरंगाच्या चरणी अनेक भाविक गोविंद फळ वाहतात. पांडुरंगाला हे फळ अर्पण केलं जातं, त्यामुळे या फळाला गोविंद फळ असे म्हटलं जातं. तसं गावाकडे याला वाघाटीचे फळ असेच म्हणतात.
आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्यासाठी ह्या वाघाटीच्या फळांची भाजी बनवतात. त्याचे खूप महत्त्व आहे. वारकरी संप्रदायातील लोक या वाघाटीच्या भाजीवरच उपवास सोडतात. आषाढी एकादशीचा उपवास सोडताना ताटात वाढली जाणारी वाघाटीची भाजी आता ह्या काळाच्या ओघात नामाशेष होत चालली आहे. आषाढी एकादशीचा उपवास सोडताना ताटात वाढली जाणारी वाघाटी हे फळ आता काळाच्या ओघात नामाशेष होत चालले आहे. शेताचा बांध, परसबागेतील झाडावरील वाघाटीचा वेल आता सिमेंटच्या जंगलात दुर्मिळ झाले आहे. सध्या ग्रामीण भागात वाघाटीचा दर हा 100 ते 200 रुपये किलो दराने ही वाघाटी विकली जातात. या वाघाटीच्या फळाची भाजी वर्षातून एकदा तरी खावी. अर्थात ते ह्याच दिवसात बघायला मिळतात, पण असं जुन्या लोकांचं म्हणणं होतं, कारण त्याचे शरीरासाठी खूप फायदे आहेत. तर वाघाट्याची भाजी करून नक्की बघा आणि उद्या उपवास सोडायला ही भाजी आवर्जून खा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.